कधी बघितलंय का असं अत्याधुनिक बसस्टँड? ही भव्य इमारत आहे बारामती बसस्टँडची. दादांच्या बारामतीत प्रवाशांना मिळतंय सुख आणि समाधान.
तर आधी बसचा खूप प्रॉब्लेम होता, येण्या जाण्याचा खूप प्रॉब्लेम होता, त्यामुळं आता ही बसची सेवा अतिशय उत्कृष्टपणे चालू झालेली आहे. आणि इथलं बारामतीचं स्टँड म्हणजे अतिशय उत्कृष्ट दर्जाचं आहे, एखाद्या विमानतळाला लाजवेल असं हे अ, बारामतीचं बस स्टँड झालेलं आहे. अजितदादांनी खूप छान प्रकारे बस स्टँडची सुविधा अ, केलेली आहे लोकांसाठी. एकदम सुखकारी प्रवास लोकांचा होत आहे आणि विद्यार्थ्यांसाठी सुद्धा खूप योग्य असं एस टीचं नियोजन आहे.
अजितदादांनी साठ कोटी रुपयांचा निधी देत महाराष्ट्रातलं हे सर्वोत्तम बसस्टँड साकारलंय. इथं प्रवाशांना बससाठी ताटकळत बसावं लागत नाही. स्वच्छता आणि सोयी सुविधांचा संगम इथं दिसून येतो. इथलं उपहारगृह तर आलिशान हॉटेलमध्ये बसून जेवण करत असल्याचं फिलिंग प्रवाशांना देतं. प्रवाशी हाच केंद्रबिंदू मानत मार्च दोन हजार चोवीसला ह्या बसस्टँडचं लोकार्पण करण्यात आलं. दादांच्या बारामतीत प्रवाशांना लाभ आणि बसस्टँड कर्मचाऱ्यांना बळ मिळतंय.